नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य कदमवाडी ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती अ, काढण्यात आले होते आणि त्यामध्ये मित्रांनो काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखनच्या नावाने मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघालेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्याच्यानंतर मित्रांनो निसर्ग गार्डन कात्रज या नावाने अ, दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्कावन्न एक्कावन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटात आपल्याला वजीर किंवा सुंदरबास पलटण दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो विदर्भ एक्सप्रेस महाराजच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाले आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. त्याच्यानंतर बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीच्या राजाच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघालेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक नऊवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहावरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक बारावरती. या तीन चिठ्ठी सॉरी तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या तीन चिठ्ठ्या घरनिकीच्या राजाच्या नावाने निघाल्या आहेत. त्याच्यानंतर मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा याच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती. त्याच्यानंतर बिंजोडचा बादशाह मथुर आणि शिक्या ही एवन जोडी आज शंभर टक्के पळणार आहे. तर नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. या गटात आपल्याला चिक्या आणि मथुर पळताना दिसतील. शक्यतो मित्रांनो गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरतीच आपल्याला मथुर आणि चिक्या पळताना दिसतील. त्याच्यानंतर शाकीर पठाण यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक सहावरती एक चिठ्ठी आहे. आणि मित्रांनो पुढे पण अ, चिठ्ठी असेल, परंतु पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक सहावरती. या गटात आपल्याला सम्राट किंवा अ, शाकीर पठाण यांचा राजा हा घरचा साज दोन नंदींपैकी एक नंदी पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो शेवाळ्याबांचा पाखऱ्या, पाखऱ्या नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटात आपल्याला पाखऱ्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर बादशाह पन्नास पन्नास, बादशाह पन्नास पन्नासच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती, गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर घोटकरांच्या सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे शेवटच्या गटामध्ये गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये मित्रांनो घोटच्या सर्जाची चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा, दोन्हीसुद्धा चि चिठ्ठ्या पब्लिकनीच लागल्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक नऊवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. या दोन गटात आपल्याला सर्जा पालटण दिसू शकतो. त्याच्यानंतर उर उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवरती. त्याच्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सांडू मेस्त्री यांचा देवाबाई कदाचित हा पायरा होऊ शकतो, यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठवरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक चारवरती. देवाबाईसोबत सिकंदर किंवा रायफल दोघांपैकी एक नंदी आज मित्रांनो आपल्याला दिसू शकतो. त्याच्यानंतर ओगलेवाडीच्या तेजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक सातवरती. त्याच्यानंतर बावधनकरांचा लक्ष बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहावरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकावन्नमध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर, बकासूरच्या नावाने पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक चारवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती. पुढे देखील मित्रांनो एक दोन चिठ्ठ्या आहेत, परंतु पहिल्या तीन चिठ्ठ्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत. त्याच्यानंतर विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक नऊवरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती. तर मित्रांनो हे आहेत काही टॉपचे गट आणि नवीन चेहरेसुद्धा आज आपल्याला दिसणार आहेत टॉपचे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी घेऊन मी आपल्या चॅनलवरती येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.